काय मग सखींनो, कशा आहात? मजेत आहात ना? मजेतच राहायचं आहे, आनंदात राहायचं आहे आणि आयुष्य आनंदात जगायचं आहे. कारण की आपल्या सर्वांना माहिती आहे की आयुष्य हे आपल्याला एकदाच मिळतं, त्यामुळे ते आयुष्य आपल्याला आनंदात घालवायचं आहे. आणि प्रॉब्लेम तर सर्वांच्याच आयुष्यात आहे, कुणाला प्रॉब्लेम नाही, कुणाला अडचणी नाही, सर्वांनाच आहेत. तरीही त्या अडचणीतून आपल्याला बाहेर पडायचं आहे, मार्ग शोधायचा आहे आणि आपण आपलं आयुष्य आनंदात जगवायचं आहे, आनंदात घालवायचं आहे. आणि आपल्या महिलांना ना रोजचाच दिवस सारखा करायचा नाही. आपल्याला माहिती आहे, आपल्याला उठलं की सर्वांसाठी स्वयंपाक करायचा आहे, त्यानंतर सर्वांचं आवरायचं आहे, आपलं आवरायचं आहे, घरातलं कपडे भांडी धुणं सर्व झालं, पुन्हा लादी पुसा, मग त्यानंतर पुन्हा जरा जे काही असेल काम घरातली साफसफाई ते करा आणि पुन्हा नंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाला. हे आपलं असं रोजचं रुटीन असतं आणि हाच आपला रोजचा दिवस असाच चालत असतो. आणि हा आपला हा दिवस रोज सुरूसुद्धा होतो आणि तसाच संपतो. आणि सर्वांसाठी करता करता आपल्यासाठी असं करायला वेळच आपण काढत नाही, किंवा काढत नाही म्हणजे आपण काय म्हणतो की मला मिळतच नाही, त्यामुळे ते तिथंच राहून जातं. म्हणून मी म्हणते की आपल्याला रोजच्यासारखा आपला दिवस घालवायचा नाही, काहीतरी नवीन करायचं आहे. तर हेच आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला माहिती आहे, व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर आवडलं की आपल्याला ते लाईक करायचं आहे आणि आपल्या अशाच मित्रपरिवारांसोबत किंवा आपल्या सखींसोबत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आणि चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे. तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया, वेळ वाया न घालवता. श्री स्वामी समर्थ. कशा आहात मैत्रिणींनो? मजेत ना? मजेतच राहायचे बरं का. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपण महिला आहोत ना, म्हणजे आपण ना विचार करत असतो की हां परिस्थिती बदलेल, परिस्थिती बदलेल की सर्व चांगलं, हां परिस्थिती बदलेल, त्यासाठी आपण ती परिस्थिती बदलण्याचा विचार करत असतो. हे माझ्यापासून तुमच्यापर्यंत सर्व सारखंच आहे. आपण नेहमी परिस्थितीला दोष देतो आणि परिस्थिती बदलली की सर्व ठीक होईल ह्या हिशोबानेच आपलं आपलं रोजचं आयुष्य किंवा रोजचा दिवस पुढे सरकवत असतो. पण परिस्थिती कधी बदलेल? जेव्हा आपण स्वतःला बदलू. पण आपण काय मात्र स्वतःला बदलण्याच्या भानगडीत पडतच नाही. आपण सर्व दोष परिस्थितीला देतो आणि आपण मात्र तसंच राहतो आणि रोजची कामं करतो, दिवस संपतो, झोपतो, सकाळी उठून परत तेच रुटीन. आपण परिस्थितीवर अवलंबून राहण्यापेक्षा आपण स्वतःवर अवलंबून राहूया ना. आपण स्वतः बदलूया, मग आपोआप परिस्थिती बदलेल. तुम्ही स्वतः जर स्वतःला चेंज केलं, स्वतःमध्ये बदल घडवले तर परिस्थिती तशी राहील का? परिस्थिती पण आपोआप बदलणारच ना. मग तुम्ही परिस्थिती बदलण्याचा विचार करूसपर्यंत स्वतःमध्ये बदल घडवा ना. पटतंय का म्हणणं माझं? पटतच असणार आहे, पण भरपूर महिलांना ना कळतंय पण वळत नाही, असा प्रश्न पडला आहे. तेही तुमचं बरोबरच आहे, कारण मी पण त्याच परिस्थितीतून आले. त्यामुळे आता मी स्वतः जर मूव ऑन होऊ शकते, मी स्वतः काही तर करू शकते, तर तुम्ही का नाही, असा माझा अट्टहास आहे. म्हणून तर मी हा दर रविवारी मोटिवेशनल व्हिडिओ तुमच्या महिलांसाठी घेऊन यायचं असं मी ठरवलं आहे. कारण की मी बदलू शकते, मी परिस्थिती चेंज करू शकते, तर तुम्ही का नाही? महिलांनी ठरवलं तर काहीही करू शकतात हे मला माहिती आहे. महिलांसाठी काहीच अशक्य असं नाही आहे. महिलांनी जर जिद्द केली, मी जिद्दीवर आली करायचंच म्हणून, तर त्या ते गोष्टी पार पाडू शकतात, मला हे माहिती आहे.
म्हणून तुम्हाला सांगते, तुम्ही परिस्थितीवर अवलंबून राहू नका, स्वतःवर अवलंबून राहा, स्वतः बदलण्याचा प्रयत्न करा. स्वतः बदलला की परिस्थिती आपोआप बदलेल. तर सांगायचा मुद्दा असा आहे की आपण महिलांनी कुणाकडे अपेक्षा करतो आणि म्हणेल नाही ह्यांच्या आता कामं भरपूर आहेत, ह्यांना थोड्या दिवसांनी वेळ भेटणार, ह्यांची कामं होणार आहेत, हां ह्यांचं काम होणार आहे, मग हे माझ्याशी बोलतील का, आम्ही काहीतरी कुठेतरी जाऊ का, काही करू, किंवा तेव्हा आम्ही व्यवस्थित बोलू, आमचं पूर्ववत पूर्ण व्यवस्थित होईल, अशा गोष्टीकडेच आपण विचार करून ती गोष्ट ॲडजस्ट करून म्हणजे रोजचा दिवस घालवत असतो. पण आपण हा विचार करत नाही. त्या गोष्टीवर विचार करण्यापेक्षा त्यांना जेव्हा वेळ भेटेल तेव्हा ते आपल्याशी व्यवस्थित बोलतील किंवा व्यवस्थित टाईम देतील, ह्या गोष्टीकडं कहल तुमचा असण्यापेक्षा तुमचा कहल स्वतःकडे असायला पाहिजे. त्यांना जेव्हा वेळ भेटेल तेव्हा भेटेल, ते जेव्हा तुमच्याशी व्यक्त होतील तेव्हा व्यक्त होतील. पण आत्ता तुम्ही त्या विचारात राहून तुमचा रोजचा दिवस घालवण्यापेक्षा स्वतःचा विचार करून घालवला तर अतिउत्तम होईल आणि तुम्ही हॅप्पी राहाल. आणि मेन म्हणजे आयुष्यात हॅप्पी राहणं खूप महत्त्वाचं आहे. एवढं सुंदर आयुष्य आपण आणि ते छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपण ते एवढं रोजचा दिवस घालवतो ना, हे पण मला आत्ता कळायला लागलं. तेव्हापासून मी पण माझं आयुष्य जगायला लागले. तुम्हीही जगावं अशी माझी इच्छा आहे. आपण महिलांना लगेच एखाद्या गोष्टीत अडकून पडतो आणि तीच आपली तेच आपलं सर्व आपलंच असं करून त्यात गुंतून पडतो आणि मग आपलं आपलं करत त्यामध्येच राहतो आणि आपण स्वतःसाठी काय करायचं तेच विसरून जातो सर्वांसाठी करता करता. म्हणून त्यासाठी मी म्हटलं आज असा काहीतरी टॉपिक करावा की महिलांना काहीतरी करण्याचं म्हणजे स्वतःला वेळ देण्याचं काहीतरी सुचेल. तर मी हे पण माझ्या अनुभवातून सांगते. मीही अशीच होती, तर मी आता स्वतःला थोडं बदलायला लागले, मीही स्वतःला वेळ द्यायला लागले. तर तुम्हाला मी माझं रुटीन का सांगते माहिती आहे का तुम्हाला, कारण की माझ्या रुटीननुसार मी ते ॲडजस्ट केलं आहे माझं टाईमटेबल. तर तुम्हीसुद्धा तुमच्या रुटीननुसार तुमचा टाईमटेबल ॲडजस्ट करावा असं मला माहिती आहे. कारण की आता माझी मुलगी लहान आहे, तुमची मुलं मोठी असेल किंवा म्हणजे अजून नुकतंच लग्न झालं असेल तर कसं हे स्वतःला वेळ द्यायचा ते असेल, किंवा एखादी मुलगी असेल तिने कसा वेळ द्यावा, म्हणून तुमचं टाईमटेबल किंवा तुमची कामं वेगळी आहेत, माझी कामं म्हणजे वेगळी आहेत. म्हणजे मी लहान मुलं आहे त्याच्यानुसार मी माझा टाईम काढणार, तुमची मोठी असेल शाळेत जाईल त्या टायमाला तुम्हाला वेळ भेटत असेल शाळेत गेल्यानंतर, मग त्यानुसार तुम्ही तुमच्यासाठी स्वतःसाठी वेळ काढायचा आहे, आवर्जून काढायचा आहे. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही म्हणजे कॉलेज लाईफमध्ये असाल किंवा तुमचं शिक्षण झालं असेल त्या क्षेत्रात तुम्ही असेल तर तुम्ही त्या टायमाला कसं मन मोकळेपणाने राहत होता, हसत होता, जगत होता ते आयुष्य. तसं आता लग्न झाल्यावर तुम्हाला जगता येते का? येत असेल तर अतिउत्तम, खूप छान चाललं आहे तुमचं मग. आणि काही बायकांना नाही जमत लग्न झाल्यावर, सर्व बंधनं येतात, हे नको करू, ते नको करू, काय म्हणतील घरचे, काय म्हणतील बाहेरचे, काय म्हणतील, तुझं आता लग्न झाले, तू काय आता एकटी आहेस का, असे खूप सारे प्रश्नांना सामोरे जावं लागतात. आणि मग ती व्यक्ती, ती बाई आपली स्वप्न तिथंच थांबवून ठेवते आणि त्यामुळे त्या स्वप्नांचं इतरांना काय वाटत नाही, पण त्या बाईच्या मनावर आणि डोक्यावर खूप परिणाम होत असतो. ती बाई बाहेरनं चांगली वाटत असेल, सर्व करते, हसते खेळते, पण ती सदैव तिचा चेहरा निराश असला तरीही समोरच्या व्यक्तीला ते काही पडलेलं नसते, काय अशी एवढी उदास आहे, की हिला काय काही नसतं, त्यांचं रोजचं रुटीन चालूच असतं. म्हणून महिलांसाठी मी खास सांगते, महिलांनी ना आपल्याला ज्या आवडीनिवडी आहेत ना त्या जपायला पाहिजे. आपण पुन्हा ते जगणं, आपण जे कॉलेज लाईफमध्ये जगत होतो, हसत खेळत होतो, मुक्तपणे हसायचो, तुम्ही महिलांनी आता लग्न झाल्यानंतर असं मुक्तपणे हसलं आहे का? म्हणजे असं कॉलेजमध्ये हा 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 करून एकदम मोठ्याने एखादा जोक केला की हसायचो एकदम मोकळंपणाने, तसं हसणं आलं आहे का?
मग तसं हसायला जमतं आहे का तुम्हाला आता? एकदा विचार करा, कारण मी ह्या गोष्टीवर विचार केला आणि मलाही कुठे तर वाटलं की माझं असं मोकळेपणाचं हसणं कुठे तर हरवलं आहे आणि ते हसणं पुन्हा मला जगायचं आहे. त्यामुळे मीही काही प्रयत्न करते, तोही अनुभव तुमच्यासोबत लवकर शेअर करेन मी काय करते. कारण की अजून तुम्हाला ते सांगायचं म्हटलं की लगेच तुम्हाला ते तुम्ही ते कॅच करू शकणार नाही. म्हणून मला फक्त आता एवढंच सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या आवडीनिवडी जपा, तुम्ही स्वतःला वेळ द्यायला शिका. तुम्हाला जर लिखाण करायला आवडत असेल ना, बिंदास लिहा. तुम्हाला एखादा लेख लिहायला आवडत असेल ना, बिंदास लिहा, पण तुम्ही लिहा. का माहिती लिहायचं माहिती आहे का, आपल्या जेव्हा कोणी ऐकत नाही ना, माझं कसं आहे मी माझ्यावरनं सांगते, जेव्हा मी कुणाला सांगायचा प्रयत्न करते नाही ऐकत ना, मी विषय तिथं सोडते आणि माझ्या मनात काही घालमेळ असेल तर मी माझ्या स्वामींसमोर उभी राहून बोलून मोकळी होते, मन शांत करते आणि पुन्हा नव्याने सुरुवात करते एखाद्या गोष्टीसाठी, किंवा आज असं करायचं आहे तसं करायचं हे करण्यासाठी. म्हणजे आज मला एवढं लिहायचं आहे, स्वतःबद्दल लिहायचं आहे, मला काय करायचं, मी आधी कशी होती आत्ता कशी आहे, काय फरक चालला आहे, काय आयुष्यात घडायला लागले, तर मी स्वतःला वेळ कसा द्यायचा ह्या गोष्टीकडे माझा आता कहल जास्त आहे. त्यामुळे त्या गोष्टीने मी आता अभ्यास करायला लागले. मी 14वीला होती तेव्हा सहज आमच्या कॉलेजमध्ये तर हे असतातच गॅदरिंग वगैरे, डे वगैरे काय काय असतं भरपूर. त्या टायमाला सर म्हटले काय कुणाला लिहिता येत असेल चांगल्या कविता, चारोळी किंवा लेख वगैरे तर लिहा, आपण कॉलेजची मॅगझिन काढणार आहोत, त्यामध्ये जे चांगलं असेल ते आम्ही मॅगझिनमध्ये देणार आहे, मॅगझिनमध्ये टाकायला. म्हटलं ठीक आहे. तर त्या टायमाला मी 14वीला असताना वगैरे आपण शिकत असलो की मुली आपल्या घरी सारखं कोणा कोण येत असतं, मुलगी म्हटले की माणसं घरी येत असतात, पाहुणे येतात बघायला, अरे लग्न कधी करणार आहे, आम्ही बघायला येणार आहे, असं तसं. तर मी म्हणायची मला लग्न करायचं नाही, पण कधीतरी मला लग्न करावं लागणार हे मला माहिती होतं. मग ते लग्नाचं सारखंच कोण ना कोण यायचं, मी नको म्हणायचं, आई म्हणायची नाही, ना म्हणायचं नाही म्हणायचं ना, नाचा पाडा लागतो, ते येत आहेत ना, येऊन बघून जाऊ ते, त्यांना तर कशाला नाराज करायला, असे म्हणायचे. ते निघेल तेव्हा निघेल लग्न, असं चालायचं आपल्या घरी, असंच होतं, मुलगी म्हटलं की येतच पाहुणे बघायला वगैरे. तर त्या टायमाला एक मी 14वीला असताना मला कविता सुचली, म्हणजे कोण संध्याकाळी बघायला येणार होतं. आधी पण 2-3 येऊन गेले तेव्हा मला ते काही पसंत पण नव्हतं, पण येतात मुलगी म्हटलं की येतात. तर मग मला असा प्रश्न पडला, मी नाही म्हटले तर मला कधी ना कधी करावंच लागणार. तर मी कॉलेजमध्ये होती, एक लेक्चर सुटला, बाय मॅडम गेल्या, मी अशी सहज बसली होती. तर मला तो विचारायचा, आता हे लग्न बघायला लागले तर आता बघायला तर येत आहेस, तर आता नक्कीच होणार, म्हणजे 15वी झाली की माझं लग्न होणार. मग मला असं विचारलं कसा असेल तो, काय असेल, म्हणजे मुलींना वाटतंच ना शेवटी माझा लाईफ पार्टनर असणार आहे तो कसा असणार आहे, काय असणार आहे. मग त्या टायमाला मी एक कविता केली होती. मग तशा मी 2-3 कविता केल्या आणि नुकतंच सरांनी सांगितलं होतं की आपली मॅगझिनसुद्धा येणार आहे, तर मग तो कोणी चारोळी कविता करत असेल तर द्या. तर मी दिली, माझी सिलेक्ट झाली माझ्या कॉलेजमध्ये, माझ्या मॅगझिन जे कॉलेजमध्ये मॅगझिन छापतात दरवर्षी, त्यामध्ये त्या टायमाला माझी कवितासुद्धा आली. आणि हे आमचं कॉलेजचं मॅगझिन आहे. मी चेंबूरला माझं बालपण केलं आहे, घाटल्यात, म्हणजे जन्मल्यापासून माझं शिक्षण पूर्ण मुंबईतच झाले, माझं माहेर मुंबईला आहे. लग्न झाल्यावर ही मुंबईला होती, आत्ता लॉकडाऊननंतर आम्ही गावी शिफ्ट झालो आहे.
तर मी मुंबईला चेंबूरमध्ये आचार्य कॉलेज होते तिथे होती, आचार्य आणि DK Marathe college. आता ते खूप मोठं झालं, त्या टायमाला एवढं मोठं नव्हतं, पण आता खूप मोठं झालं. तेव्हा मी ही कविता केली, ती ह्या मॅगझिनमध्ये आले. हे मॅगझिन मी असंच ठेवलं होतं सहज. आता असं ठरवलं आहे ना, स्वतःला वेळ द्यायचा, स्वतःमध्ये काहीतरी बदल करायचा. तर मग स्वतःमध्ये मग मी कॉलेज लाईफमध्ये कशी होती, आत्ता शिक्षण घेते तेव्हा कशी होती, आता लग्न झाल्यावर मी एवढी बदलले, एवढं चेंजेस झालेत माझ्यात. मग तेव्हा आपण मागचा विचार करतो, त्या टायमाला मला आठवलं की मी कविता केल्या होत्या, माझ्या कॉलेजच्या मॅगझिनमध्ये कविता छापल्या होत्या. मग ती कविता डायरी वगैरे माझ्याकडेच होती सुटकेसमध्ये, ते का त्या दिवशी मी काढली आणि ते जरा बघितलं, तर त्या कविता वाचतानाही मला वेगळा आनंद किंवा एक स्माईल छोटीशी माझ्या चेहऱ्यावर आली. म्हणून मी तुम्हाला म्हणते, आपण जेव्हा लिहितो ना आणि जे काही दिवसानंतर बघतो ना, अचानक ते बघून आपल्याला एवढं बरं वाटतं ना किंवा एवढा आनंद होतो ना, तो आनंद मी घेतला आहे. आणि म्हणून तुम्हाला मी सांगते, तुम्ही स्वतः लिहायला शिका, लिहा, चांगल्या गोष्टी लिहा. म्हणजे कधीही काही परिस्थिती आली, एकटं वाटायला लागलं, ती डायरी किंवा ती वही तुम्ही अशी उघडून बघा, ते वाचता क्षणी तुम्हाला आठवेल. आणि तुमच्या कॉलेजमधल्या शाळेतल्या छान छान आठवणी आहेत ना, त्या लिहून काढा. पुन्हा एकदा बालपण आणि कॉलेज लाईफ जगून बघा. कारण मी आता करायला लागले, माझ्या अनुभवामुळेच तुम्हाला सांगते. मी ही कविता केल्या होत्या, पाऊस जसा तू, पहिली कविता आहे माझी, 2011ची कविता आहे ही, पाऊस जसा तू म्हणून, हे मॅगझिनमध्ये. आणि तेव्हा मी डायरीसुद्धा लिहित होती. आता लग्न झाल्यानंतर किंवा त्यानंतर सर्वच बदललं, त्यामुळे ते लिहायचं कुठं तर राहूनच गेलं. पण आता जेव्हा मागं वळून पाहिलं ना, मी कशी होती, आता कशी आहे, तेव्हा मला उमजायला लागले की मी कशी होती आणि मी काय केलं पाहिजे, माझं वेळ मी कसा त्यामध्ये युटिलाइज करून मी स्वतःचं आयुष्य कसं जगलं पाहिजे, हे गोष्टी मला कळायला लागल्यात. म्हणून ही माझी डायरी, इथं मी असे फोटो वगैरे लावायची, माझं नाव लिहिलं आहे सविता वगैरे. आणि इथं खाली काय लिहिलं आहे मी, इथं माझ्या फॅमिलीची नावं लिहिले आहेत, माझ्या आईपप्पांची, दादा बहिणीचं, माझं नाव लिहिलं आहे. आणि मी लिहिलं इथं I love my family. आणि इथं मी तुम्हाला आधी सांगितलं ना, मी पहिल्यापासून लहानपणापासून देवावर माझी खूप श्रद्धा आहे, खूप मी मानते ह्या गोष्टी, सेवा करायला मला आवडतात. तर मी इथं काय लिहिलं माहिती आहे का, देवापुढे माझी एकच विनंती आहे, माझा परिवार नेहमी हसमुख व सुखी राहू दे, माझी ही इच्छा पूर्ण करणार मला खात्री आहे. माझा परिवार जगातील परिवारांपेक्षा सर्वात चांगला परिवार आहे. काय लिहिलं इथं, माझा परिवार, माझ्या सुखी परिवाराला कुणाची नजर नको लागू दे. आता हे मी फक्त ना, मला आठवतं तेव्हा माझं जग फक्त माझ्या आई वडील, बहीण भाऊ हे होतं. आणि मी माझ्या देवापुढे फक्त माझ्या माहेरच्या म्हणजे माझ्या माणसांसाठी खूप प्रार्थना करायची, माझं चांगलं असू दे, माझ्या आईवडिलांचं, बहिणी भावांचं चांगलं असू दे, अशी म्हणायची. ही 2018ची डायरी आहे. ही इथे 2008 दिसत असेल तरी डायरी अशीच रिकामी होती, म्हणून हे 2011पासून लिहायला घेतले. आणि इथं कविता केली मी. आता हे उलटं दिसत असेल तुम्हाला, परत दाखवते कॅमेऱ्यामध्ये, पाऊस तसा तू. आणि इथं मी पेन्सिलने तारखा टाकलेत, कारण की हां बघा, इथं पेन्सिलने तारीख टाकली, कारण मला ना हीच फक्त कवितेसाठी डायरी करायची होती माझी रोजनिशीसाठी. इथनं रोजनिशी लिहायची होती अर्धी आणि इथनं कविता. मग ते म्हणजे तारीख वगैरे कधी काय लिहिले ते नको आठवायला, म्हणून मी आपलं पेन्सिलने टाकलेलं आहे. ही 8 तारीख 7व्या महिन्यात 2011ला केले, रात्री 10 वाजता. पाऊस जसा तू, नाही सॉरी, पाऊस जसा तू आहे ना, ही कॉलेजमध्ये केले मी. आणि बाकीच्या ती मग कधी वेळ भेटेल दुपारी, मग तेव्हा पहिली कविता केल्यावर मला असं कुठं तर वाटलं की हां मी करू शकते, म्हणून नंतरला घरी पण टाईम भेटला की थोडं मग लिहायला लागली कवितेबद्दल. अशा 5, 10, 12 कविता केल्या. आणि परत नंतरला लग्न जमलं, साखरपुडा झाला, लग्न जमलं, 15वीमध्ये असतानाच लग्न झालं. मग लग्न झालं की 6 महिने आईकडे होती. एक्झाम झाल्यानंतर पुन्हा सासरी गेली. मग तिथून पुढं MSc केली 2 वर्ष. तोही प्रवास होता म्हणजे घरातला, तोही नंतरला सांगेन पुढच्या व्हिडिओत, ते आता राहू द्या. फक्त मला तुम्हाला ह्या व्हिडिओत काय सांगायचं आहे की मी मागे वळून पाहिलं, मी कशी होते ते समजलं, म्हणून मी आता स्वतःसाठी वेळ द्यायला लागले. तर तुम्हीही द्या. तुम्हाला जर ती कविता ऐकायची तर ऐकवते माझी पहिली कविता. त्या टायमाला माझं लग्न जमत होतं, समोरचा व्यक्ती कसा असणार आहे, कोण भेटणार आहे, ह्या काही कल्पना नव्हती. तर एक सुचलेली माझ्या कॉलेज बेंचवर असताना कविता सुचलेली, ती कविता हे सांगते तुम्हाला. पाऊस जसा तू, पाऊस जसा तू, निर्मळ ढग जसा तुझा स्वभाव, निर्मळ ढग जसा तुझा स्वभाव, मातीतील सुगंध जसा तुझा सहवास, हिरवळ जसं तुझं मन, पावसाचा ओलावा जशी तुझी मिठी, तुझ्या भेटीसाठी मी आहे उभी, आता तरी येणं आपल्या प्रेमासाठी. ही कविता केली होती मी, पहिली कविता 2011मध्ये कॉलेजमध्ये असताना बेंचवर बसून लिहिली होती वहीच्या मागच्या पानावर. आणि ही मॅगझिनमध्ये सुद्धा आली आमच्या कॉलेजच्या. अजून 2-4 कविता आहेत, त्याही पुढच्या व्हिडिओत सांगेन तुम्हाला. जर तुम्हाला कविता ऐकायच्या असतील माझ्या, तर मी कॉलेज लाईफमध्ये कोणत्या कविता केल्यात तर कमेंट करून नक्की सांगा. कविता सांगा म्हणून पुढच्या व्हिडिओमध्ये आम्हाला ऐकायला आवडेल, तर मी नक्की करेल कविता पुढच्या व्हिडिओमध्ये, नक्की सांगेल मी कोणत्या केलेत ते. तर आतासाठी खूप मोठा व्हिडिओ होईल. तर मला एवढंच सांगायचं आहे, माझं म्हणणं तुमच्यापर्यंत पोचलं आहे की नाही, आता तुम्ही तुमच्या लाईफमध्ये बदल करणार आहे की नाही, तुम्ही स्वतःला वेळ देणार आहे की नाही, आणि तुम्ही परिस्थिती बदलेल ह्या हिशोबात राहू नका, तुम्ही स्वतः बदला, परिस्थिती बदलेल. विश्वास ठेवा माझ्यावर, एकदा करून बघा, अनुभव घ्या. हे अनुभवाचेच बोल तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करत असते, तर नक्की अनुभव घ्या. आपला दिवस असाच रोजच्या कामामध्ये वाया घालू नका, स्वतःसाठी जगायला शिका. महिलांनो, मैत्रिणींनो, सखींनो, स्वतःसाठी वेळ द्यायला शिका. रोजची 5-5 मिनटं करता करता का तुम्हाला एकदा सवय लागली ना लिहायची, किंवा तुमचं आवड जोपासण्याची सवय लागली ना, न कळत का होईना मला हे करायचं राहिलं आहे किंवा नाही केलं तर तुम्हाला ते चुकल्यासारखं वाटणार. तुम्ही दिवसभर झोपायच्या आधी का होईना ते काम करणार. म्हणून एकदा सवयीला सुरुवात तर करा, म्हणजे सुरुवात तर करा एकदा हे करायला. जेव्हा तुम्ही सुरुवात करचाल ना तर ते आपोआप तुमच्याकडनं होत जाणार त्या गोष्टी. एवढंच मला ह्या व्हिडिओ सांगायचे आहे. महिलांसाठी अशाच छान छान व्हिडिओसोबत आणि माझ्या अनुभवासोबत पुढच्या रविवारी पुन्हा भेटूया. आतासाठी श्री स्वामी समर्थ.